साताऱ्याच्या सचिन ड्रायव्हरसोबत घडलेला हा थरारक अनुभव. नमस्कार मित्रांनो, मी गेल्या दहा वर्षापासून एस टी महामंडळात ड्रायव्हर म्हणून ड्युटी करत आहे. त्यामुळे मला ड्रायव्हिंगचा चांगलाच एक्सपिरियन्स होता. पण कधीकधी आपल्यासोबत अशा काही गोष्टी घडतात की त्याच्यावर विश्वास ठेवायचा की नाही हाच विचार येतो. तो दिवस मला आठवत नाही, पण दिवस उन्हाळ्याचे होते. त्यामुळे दिवसा ड्युटी करताना आम्हा ड्रायव्हर लोकांना किती त्रास होतो ते वेगळे सांगावे लागणार नाही. पण त्या दिवशी माझी नाईट ड्युटी होती. खास करून उन्हाळ्याच्या त्या दिवसात मी सहसा रात्रीची ड्युटी शोधत असे. मी माझा टिफिन घेतला आणि माझ्या स्प्लेंडरला किक मारून संध्याकाळी सात वाजता सातारा डेपोकडे निघालो. डेपो माझ्या घराजवळून पंधरा मिनिटाच्या अंतरावर होते. काहीच वेळात मी डेपोत पोहोचलो. गाडी पार्किंगमध्ये लावली आणि माझ्या सोबती कंडक्टर विजूला फोन लावला. दोन रिंग गेल्यावर विजयने फोन उचलला. हां बोल सचिन, पोहोचला का? हो रे, पण तू कुठे आहेस? मी त्याला म्हणालो. अरे बस आलोच, पोहोचतो दहा मिनिटात, तो मला म्हणाला. बरं बरं ये आणि आपल्या नेहमीच्या जागी ये, असं म्हणत मी फोन ठेवला. आमची नेहमीची जागा म्हणजे सोलापूर डेपोच्या बाहेर एक चहाची टपरी होती. कधीही गाडी काढायच्या आधी आम्ही एक एक कटिंग चहा तरी मारायचो, मग ते उन्हाळा असो की पावसाळा. तशीही आता तर रात्र झाली होती. हवेत आता हळूहळू गारवा आला होता. मी तिथेच टपरीवर मोबाईल विचकत बसलो होतो आणि थोड्याच वेळात माझा सोबती विजू आला. तशी मी त्या टपरीवाल्याला ऑर्डर दिली, अरे भाऊ दोन कटिंग लाव लवकर. हो हो दादा लावतो. त्याने दोन कटिंग चहा लावत आमच्या हातात चहाची ग्लास दिली. जशी आमची चहा पिऊन झाली आम्ही डेपोमध्ये शिरलो. लगीन सऱ्यामुळे डेपोत प्रवाशांची बरीच गर्दी होती. वेळोवेळी गाड्या लागत होत्या आणि डेपोच्या बाहेर जात होत्या. माझी ड्युटी सोलापूर करमाळा गाडीवर होती. गाडीची नोंदणी झाली आणि मी डेपोत त्या उभ्या असलेल्या गाडीत आलो. सोलापूर करमाळा गाडीचे बोर्ड लावले, गाडीतील लाईट चालू केली आणि काहीच वेळात गाडीची घोषणा झाली. तसे एक एक करून गाडी प्रवाशांनी भरत होती, पण बाकी गाडीपेक्षा आमची गाडी जरा कमीच भरली. जसा कंडक्टर विजू गाडीत बसला तशी मी गाडी सोलापूर डेपोच्या बाहेर काढली. शहराच्या ठिकाणी गाडी थांबली तेव्हा आणखी दोन तीन प्रवासी गाडीमध्ये चढले आणि आता गाडी शहराच्या बाहेर आली होती. रोडवर एखादेच वाहन पास करून जात असे. कोंडी येताच गाडीची बेल वाजली. मी गाडी स्लो करत तिथे थांबवली. काही प्रवासी तिथे उतरले आणि पुन्हा गाडी पुढच्या रस्त्यावर धावू लागली.
नंतर सावळेश्वर, मोहोळ, कोळीवाडी इथे प्रवासी एक एक करून उतरले. आता गाडीत फक्त एक प्रवासी उरला होता. त्याला बहुतेक करमाळा जायचे होते. शेवटचे स्टॉप असल्यामुळे मी सुद्धा रिलॅक्स झालो होतो. विजयसुद्धा त्याच्या सीटवर झोपला होता आणि तो प्रवासी बहुतेक शेवटच्या सीटवर असावा, कारण मला समोरच्या आरशातून तो कुठेच दिसत नव्हता. रात्र बरीच झाली होती. रस्ताही खूपच सुनसान झाला होता. अधूनमधून येणाऱ्या गाड्याही खूपच कमी दिसत होत्या. माझे लक्ष आता पूर्ण समोरच्या रस्त्यावर होते. कानावर रातकिड्यांचा किरकिर आवाज पडत होता. गाडी समोरचा अंधार चिरत पुढे जात होती. त्या आवाजामुळे आणि त्या प्रवासामुळे मला आता थकल्यासारखे झाले होते. त्यात दुपारची झोप झाली नसल्यामुळे आता डोळ्यावर गुंगी येत होती. पण मी वेळोवेळी डोळे ताट करत होतो आणि न झोपण्याचा प्रयत्न करत होतो. जसे माझे डोळे लागत होते तेव्हा कानावर हलकासा आवाज पडत होता. थांब. तो आवाज हलकासा हवेसारखा होता. मी गडबडून उठलो आणि आजूबाजूने पाहिले, पण कोणीच दिसत नव्हते. मला वाटले मागून कोणी बोलले असेल, पण जेव्हा मी मागे वळून पाहिलं तेव्हा विजू अजूनही झोपून होता आणि तो शेवटचा प्रवासीसुद्धा बहुतेक मागेच असावा. मग मला आवाज कुठून आला होता? मी पुन्हा माझ्या ड्रायव्हिंगकडे लक्ष दिले आणि त्या आवाजाचा विचार करू लागलो. गाडी सालसे गावाच्या पुढे निघाली होती. रस्ता आता दाट झाडीतून जात होता. समोर एक मोठं वळण दिसत होतं. मी स्टेअरिंग फिरवत गाडी त्या वळणावरून घेत होतो. जसे वळण पार केले तेव्हा रस्त्यावर मला जवळपास दहा बारा लोकं उभी दिसली. ती लोकं गाडीलाच हात दाखवत होती, पण ते लोकं जरा अजबच दिसत होते. म्हणजे त्यांच्या अंगातील कपडे झगमगत होते. ते सगळेजण गाडीला हात दाखवित होते. असं अचानक ते रात्री इथे काय करत होते हा मनात विचार घुमत होता. गाडी थांबवू की नको, मी स्वतःशीच म्हणालो. पण जसे ते लोक जवळ आले आपोआप माझे पाय ब्रेकवर गेले आणि गाडीबरोबर त्यांच्या समोर येऊन थांबली. मी जरा आश्चर्यचकित झालो, कारण माझ्या मनात अजूनसुद्धा ठरलं नव्हतं की गाडी थांबू की नाही. पण अचानक आपले पाय ब्रेकवर गेले कसे तेच मला कळत नव्हतं. मला वाटले की गाडी थांबण्याच्या आवाजाने माझा कंडक्टर मित्र उठेल, पण तो सीटवर अजूनही घोरत पडला होता. मी त्याला उठवण्याचा प्रयत्न केला. अरे विजू, उठ जरा, बाहेर बघ कोण आहे ते, त्यांना कुठे जायचे आहे ते बघ. आता गाडी थांबली होती तर त्या बाहेर उभे असलेल्या लोकांना विचारणे गरजेचे होते, पण एक दोन आवाज देऊनही तो उठला नाही. अरे ही कुठली झोप म्हणायची, या आधी तर याने असं काही केलं नव्हतं, मी म्हणालो.
शेवटी मी विजूला जागवण्यासाठी उठणारच होतो की तेवढ्यात गाडीचा दरवाजा उघडला आणि ते बाहेर उभी असलेली लोकं आतमध्ये चढू लागली. मी मगाशीच ती लाईट बंद केली होती, त्यामुळे अंधारात मला ते दिसत नव्हते. मी बसमधील मागची लाईट चालू केली आणि आता सगळ्यांचे चेहरे मला दिसत होती. त्यांच्याकडे पाहून असे वाटत होते की ती लग्नाची वरात असावी. सगळ्यांच्या अंगात लग्नात घालतात तसे नवीन कपडे होते. काही स्त्रिया, एक दोन मुलंसुद्धा होती आणि सर्वात शेवटचा माणूस नवरदेव दिसत होता. त्याच्या हातात घड्याळ, हातावर मेहंदी दिसत होती. अगदी नवरदेव असतो तसा अगदी नवरदेव असतो तसा त्याचा पोशाख होता. जशी मी मागची लाईट लावली ते सगळेजण माझ्याकडे पाहत होते, अगदी एकसारखे. त्यांच्या डोळ्यांच्या पापण्यासुद्धा हलत नव्हत्या. एवढे सारे होऊनही माझा मित्र मात्र अजूनही झोपेत होता. त्यांच्या पाहण्याने माझ्या अंगावर मात्र सरकन काटा आला. पण मी हिंमत करून त्यांना विचारले, तुम्ही अचानक गाडीत चढलात, पण जायचे कुठे आहे तुम्हाला? मी असे म्हणताच त्यातील तो लहान मुलगा जोरात ओरडला, काका पाण्यात जायचे आहे, पाण्यात. मी चांगलाच गोंधळलो. पाण्यात? हे काय होतं नेमके? हे कुठले गाव? माझे माझ्या मनाशी बोलणे चालू होते. तेवढ्यात त्याच्या जवळ असलेल्या त्या बाईने त्या मुलाच्या तोंडावर हात ठेवला आणि समोरचा तो नवरदेव म्हणाला, तुम्हाला आमच्या कपड्यावरून कळत नाही का? अहो ड्रायव्हर, कुठे जाणार आम्ही? आमची वरात चालली आहे. वरात? आणि रातच्याला? ही कुठली वरात म्हणायची? मी त्यांना म्हणालो, आमच्यात रातच्यालाच निघते वरात ड्रायव्हर साहेब. यावेळी ती बाई मला हसत म्हणाली, काय? अहो काय बोलताय ताई, पहिल्यांदा पाहतोय मी रातची वरात. पहिल्यांदा पाहताय ना, म्हणूनच असे म्हणताय तुम्ही. आता तो नवरदेव म्हणाला. माझे डोके त्यांच्या बोलण्याने घुमत होते. पण जाऊ दे, आपल्याला काय करायचे आहे, जाऊ दे कुठे पण. ठीक आहे ठीक आहे, बसा. त्यांची तिकीट काढायची म्हणून मी विजयला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो उठतच नव्हता. आता मात्र मला त्याचा राग येत होता. मी जेव्हा विजूच्या अंगाला धरून त्याला उठवण्याचा प्रयत्न करत होतो तेव्हा ती वरातीमधील लोक माझ्याचकडे पाहत होती. काय अजीब लोक आहेत, नुसत्या वेड्यावानी चेहऱ्याकडे पाहतात. मी मनाशीच म्हणालो आणि पुन्हा विजयला उठवू लागलो. अहो झोपू द्या की ड्रायव्हर साहेब, नाही उठणार ते आता. नाही उठणार म्हणजे? मी त्यांना म्हणालो. मेलेला माणूस कधीपासून उठायला लागले बरं? तो नवरदेव हसत म्हणाला. त्याच्या या बोलण्याने माझ्या सर्वांगावर काटा आला. माझी छाती धळधळ करत होती. पण आता मला त्याचा खूप राग आला होता आणि मी त्याला बोललो, अहो तुम्ही वेडे आहात का? काय हे वेड्यासारखे बडबड करत आहात? मी मोठ्याने रागाने त्याला म्हणालो. तसा तो नवरदेव हसला आणि दुसरीकडे पाहू लागला. मी खरंच घाबरलो होतो. तो बोलला ते खरंच खरं होतं का? विजयला काही झाले होते का? मी विजयच्या नाकाला हात लावून पाहिला, पण श्वास चालू होता. तसाच मी सुटकेचा श्वास सोडला. त्याला काही झाले नव्हते. तो गाढ झोपेत झोपून होता. मला काहीतरी वेगळे जाणवत होते. ही लोकं विचित्र वाटत होती. त्यांचे बोलणे विचित्र वाटत होते. मी पटकन माझ्या कॅबिनमध्ये आलो आणि गाडी चालू केली. नेमका आज काय विचित्र घटना आपल्यासोबत घडत आहेत हे मला काहीच कळत नव्हते. गाडी चालू होताच त्या वरातीमधील तो नवरदेव माझ्या बाजूच्या सीटवर येऊन बसला. मला आधीच त्याचा राग येत होता. त्यात तो समोर येऊन बसल्यामुळे माझ्या आणखीनच डोक्यात गेली. मी त्याला बोलू शकत नव्हतो. त्यामुळे मी गाडीचा स्पीड आणखी वाढवला. मी माझा राग गाडीवर काढत होतो. अहो ड्रायव्हर साहेब, जरा हळू, नाहीतर व्हायचा अपघात. त्याने असे बोलताच माझी पुन्हा सनकली, पण त्याला न बोलता मी गाडी पुन्हा स्पीडने घेतली. आता वाऱ्याचा आवाज कानावर पडत होता. अहो ड्रायव्हर साहेब, राग कशाला गाडीवर काढताय? गंमत करत होतो मी तुमची. तो मला म्हणाला. गंमत? कसली गंमत? वेळ कसली आणि तुम्हाला गंमत सुचत आहे? अहो आमची हीच वेळ असते, मग केव्हा गंमत करणार आम्ही? तो म्हणाला. काय वेळासारखे बोलताय, हीच आमची वेळ. कसली वेळ आहे तुमची? मगाशी ती बाई पण काहीतरी बोलत होती, त्यात तो मुलगा पाण्यात जायचे म्हणून बोलत होता. कसं काय समजू मी हे? आहे का तुमच्या त्या ऐकण्याची ताकद? सांगा मला, मग मी सांगतो तुम्हाला. तो नवरदेव मला हसत म्हणाला. ए बाबा, सांग तुमचं काय आहे ते, नुसतं डोकं नको खाऊ माझं. मी त्याला रागात म्हणालो. आता यावेळी तो सिरियस होत बोलला, कारण गाडी चालवत असताना माझे लक्ष त्याच्याकडे गेले. ड्रायव्हर बघा, रात्रीचे साडेबारा वाजत आहे आणि या रात्रीच्या अंधारात काय फिरत असतं हे तुम्हाला काही वेगळे सांगावे लागणार नाही. तुम्हीच विचार करा, जिथे जवळपास गावसुद्धा नाही तिथे आम्ही तुम्हाला उभे दिसलो. तुमची बरोबर आमच्या जवळ गाडी थांबवणे, आमचे ते पोशाख, यावरून तुम्हाला अंदाज नाही आला का की आम्ही प्रेत आत्मे आहोत म्हणून? आणि हो, तो तुम्हाला गाडी चालवत असताना झोपेत आलेला आवाज, गाडी थांबव म्हणून, यावरून तरी तुम्हाला ते खोटे वाटणार नाही. त्याचे हे बोलणे संपल्यावर मी फक्त सुन्न चेहऱ्याने त्याच्याकडे पाहत होतो. तो नवरदेव नाही नाही तो प्रेत आत्मा खरं बोलत होता तर. मी मागे वळून पाहिलं तेव्हा ते सगळी लोकं माझ्याकडे पाहत होती आणि आता माझे हातपाय थरथर कापत होते.
आपण कोणाच्या जाळ्यात फसलोय हे आता मला समजलं होतं. मनात आता देवाचा धावा चालू होता. आता ती सगळी लोकं माझ्याकडे पाहून खदखदून हसत होती. माझे लक्ष समोर नव्हतेच, कशाचेच भान नव्हते. तेवढ्यात समोरून जोरात हॉर्न वाजला आणि मी भानावर आलो, पण वेळ निघून गेली होती. समोरून मोठा ट्रक येत होता. गाडी इतक्या स्पीडमध्ये होती की जर ब्रेक मारला असता तर गाडी पलटीच झाली असती. त्यात समोर पूल होता. आता कुठेही गेलं तरी मरण दिसत होतं. ट्रकला धडक लागण्यापेक्षा मी गाडीचे स्टेअरिंग जोरात फिरवले आणि गाडी पुलाच्या बाजूने अंधारात त्या खोल पाण्यात शिरली. मला वाटले की हीच आपली शेवटची रात्र. मनात देवाचा, माझ्या स्वामी समर्थांचा धावा चालूच होता. मी जेव्हा काही क्षणासाठी मागे पाहिले तेव्हा मला त्या सगळ्यांच्या जागी फक्त हाडांचा सापळा दिसत होता आणि तो माझ्या बाजूने बसलेला नवरदेव, त्याच्या अंगात सुद्धा फक्त कपडे होते आणि त्यात फक्त हाडाचा सापळा होता. गाडी जशी पाण्यात शिरली तसे माझे डोके समोरच्या काचावर आदळले. गाडीत हळूहळू पाणी शिरत होते. माझ्या डोक्याला मार बसला होता, पण मी वाचलो होतो. माझ्या बाजूची खिडकी उघडून मी पाण्यात उडी घेतली, पण त्याच क्षणी मला माझ्या मित्राची आठवण झाली. तो अजूनही त्या गाडीत होता आणि त्याच गाडीत ते भुताटकी असलेले वरातीसुद्धा होते. माझी पुन्हा पाण्यात जाण्याची हिंमत होत नव्हती आणि आता गाडीसुद्धा पूर्ण पाण्यात बुडाली होती. मी पोहत काठावर आलो. डोक्यातून रक्त वाहत होते आणि मी त्या अंधारात फक्त पाहत होतो. आणि तेवढ्यात पाण्यात माझ्या मित्रांचे मुंडके बाहेर आले. तो वर येण्यासाठी धडपड करत होता. तो जिवंत आहे पाहून मला फार बरे वाटले. बहुतेक त्याला पोहणे येत नसावे. मी सुद्धा काहीच विचार न करता पाण्यात उडी घेतली आणि पुन्हा एक चेहरा पाण्यातून वर आला. तो सुद्धा एक प्रवासी होता जो मागे बसला होता. मी त्या प्रवाशाला विसरलोच होतो. मी पोहत त्या दोघांजवळ पोहोचलो आणि त्यांना धरत काठापर्यंत आणलेच होते की माझा मित्र जोरात ओरडला, अरे सचिन, माझा पाय, माझा पाय कोणीतरी खेचत आहे. आता त्याचा पाय कोण खेचत होतं हे मला समजले होते, पण मी स्वामींचा जप करतच होतो आणि शेवटी आम्ही त्या काठावर पोहोचलो. ते दोघेही आदमुसे झाले होते, पण सुखरूप होते. आम्ही कसेबसे दुसऱ्या गाडीला हात दाखवून घरापर्यंत पोहोचलो आणि दुसऱ्या दिवशी मला त्या वराती भूतांबद्दल माहिती पडलं की सहा सात वर्षापूर्वी असेच लग्नाचे वराळ जात असताना त्या पुलावर अपघात झाला होता आणि पूर्ण गाडी त्या पुलाच्या पाण्यात बुडाली होती.
दुर्दैवाने त्यामधील एकालाही पोहणे नव्हते, त्यामुळे एक एक करून सगळे त्यात बुडाले. त्या दिवसानंतर ते भूतांचं वराड बऱ्याच लोकांना दिसतं आणि लोकांना भटकवतं असं मला माहीत पडलं. मला जर पोहणे नसते तर त्या दिवशी माझे काय झाले असते? मी हाच विचार करून अजूनही घाबरतो. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.